निरूपण आहे कीर्तनकार सखदेव भागवत. बोला राम नाम, बोला हरी नाम, बोला हरे रामकृष्ण जय जय रामकृष्ण हरी. हे आता उभा टीका करावं लागेल रे तुला.
आणि शॉक असली ऐश्वर्याने पलटी मारली एन टाइमाला.
नमस्कार, मी Rohan Pednekar. आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. Savlyachi janu savali या मालिकेतील निवडक क्षण तुम्ही या व्हिडिओमार्फत पाहत असता. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज एक वेगळा भाग तुम्हाला पाहायला मिळणार आहे, कारण रामनवमी विशेष एपिसोड होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, बघत राहा. रोज रोज कुणाल सूरज, सूरज की गर्मी से.
ही काढ परत.
हे कशासाठी आहे Rohan Pednekar?
निरूपण आहे कीर्तनकार सखदेव भागवत.
हे तू तो असा टीका ना लावू. यू करू असा आतमध्ये यू
नाही, टीका टीका हा हा आतमध्ये. हे
हे आता उभा टीका करावं लागेल रे तुला. तर रामनवमी निमित्त सखदेव भागवत मेंदळेंच्या घरी एक कीर्तन सादर करणार आहे. तर हा एपिसोड तुम्ही चुकवू नका. खूप छान पद्धतीने एपिसोड शूट झाला आहे आणि जे निरूपण झालं आहे तेही तुम्हाला नक्की आवडेल. हा एपिसोड पाहिल्यानंतर कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला. आणि माझे ब्लॉग जर तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या परिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये, मित्रांमध्ये हा ब्लॉग नक्की शेअर करा. तुमच्या या प्रेमामुळेच मला जास्तीत जास्त ब्लॉग करण्याची प्रेरणा मिळते. माझे काही रेग्युलर सबस्क्रायबर्स आहेत, ते आवर्जून कमेंट करतात, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
माझं असंच सांगणं आहे की तुम्ही जर ब्लॉग पाहत असाल तर नक्की कमेंट करा. तुम्हाला काय आवडतं आहे, काय नाही आवडत आहे हे देखील मला सुचवा. मी सगळं पॉझिटिव्हली घेत असतो. जर कोणी काही वेळा निगेटिव्ह कमेंट करतात पण मी ते पॉझिटिव्हली घेतो. हरकत नाही, प्रत्येकालाच आवडेल असं काही नाही आहे. तर तुम्हाला जे वाटतंय ते कमेंट नक्की करा. तुम्ही एखादा हार्ट शेप किंवा स्माइली जरी कमेंटमध्ये टाकले तरी मला कळते की हां, तुम्ही लोक आवर्जून व्हिडिओ पाहत आहात म्हणून. तर माझ्या माहितीसाठी म्हणजे मला कळावं की तुम्हाला व्हिडिओ आवडत आहेत की नाही आवडतात, की तुम्ही पाहत आहात की नाही माझे ब्लॉग, हे कळण्यासाठी प्लीज कमेंट करा. काही कमेंट करा. म्हणजे कोणी भरभरून लिहितं तर कोणी नुसतं स्माइलीज इमोजीस टाकतं. तर मला इमोजीजही चालतील, तुमच्या इमोजीजमधूनही प्रेम कळेल मला, कारण आता बहुतांश लोक इमोजीमधून व्यक्त होतात. तर तुम्ही हार्ट शेप टाका, स्माइली टाका, काही टाका, थंब टाका, तर त्या इमोजीजमधून मला कळेल की तुम्हाला काय आवडते आणि काय नाही ते. बरीच जणं हा व्हिडिओ पाहतायत पण सबस्क्राईब बटन दाबायला कंजूसी करतायत. तर माझी नवीन व्ह्युअर्सला विनंती आहे की तुम्ही जे तुमच्या उजव्या हाताकडे म्हणजे उजव्या बाजूला जे बटन दिसतंय सबस्क्राईबचं, ते नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळतील. Savlyachi janu savali या मालिकेच्या सेटवर चालणाऱ्या गमती जमती, behind the scenes तुम्ही या व्हिडिओमार्फत पाहू शकता. तुम्ही Savlyachi janu savali ही मालिका पाहत असता आणि हे जे सगळे कलाकार आहेत, ही जी पात्रं आहेत ही तुमची होऊन जातात. यातली काही पात्रं तुम्हाला आवडतात तर काही पात्रं तुम्हाला आवडत नाही. म्हणजे ह्या तुमच्या प्रतिक्रियेवरनं कळते की तुम्हाला काय आवडतं आणि काय नाही ते. खूप भारी वाटतं जेव्हा तुमचा असा प्रतिसाद मिळतो. सारंग सावलीला तुम्ही मनापासून प्रेम करत आहात. हे प्रेम असंच ठेवा आणि रोज न चुकता ही मालिका पहा. पुढे काय होणार आहे सावलीच्या आयुष्यात, पुढे काय काय होणार आहे ही बघण्याची उत्सुकता तुमच्यामध्ये असेलच. आणि पुढे पुढे खूप ट्विस्ट घडत जाणार आहेत, खूप वेगळ्या गोष्टी होणार आहेत, त्यामुळे मालिका चुकवू नका. रिपीट टेलिकास्ट रात्री 11:30 वाजता लागतो, तर संध्याकाळी 7 वाजता पाहता नाही आलं तर रात्री तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ जर पाहत असाल तर तुम्हाला कोणते पात्र तुमच्या जवळचे वाटते किंवा तुमच्या आजूबाजूला असतात असं वाटतं, हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तुमच्याशी गप्पा मारायला मला खूप आवडतंय, तुम्हीही कमेंटद्वारे माझ्याशी गप्पा मारू शकता.
तुझ्या 125 आहे.
चला, धनुदादांनी हा टीका आणि केलेलं आहे सगळं रेडी झालेलो आहे. रामनवमी विशेष हा भाग असणार आहे, एपिसोड असणार आहे. नक्की बघा Savlyachi janu savali, रोज संध्याकाळी 7 वाजता फक्त आपल्या Zee Marathi वर. रामनवमीनिमित्त ही सगळी सजावट केली आहे. मेहेंदळे कुटुंबात प्रसन्न असं वातावरण झालेलं आहे.
Rolling and action. अजून व्हेरिएशन दे एक दोन काहीतरी. ओके.
देऊ का? हां
रोलिंग अँड ॲक्शन.
हां. बोला राम नाम, बोला हरी नाम, बोला हरे रामकृष्ण जय जय रामकृष्ण हरी. हे एक झालं. आणि दुसरं, ऐसा राम न होणे, ऐसा जन्म न होणे, ऐसा आदर्श घ्यावा मनोमनी. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. हो.
एवढं
अजून काय आहे काय एवढं?
नाही, एवढं. Okay, cut. Okay, stand.
आणि सावली बोली, तिलोत्तमा मॅडम, एक मिनिट, दादाने मुद्दाम नाही केलं. तुम्ही रागाच्या भरात दादाला खूप बोललात, त्याचे संस्कार काढले, त्याची परिस्थिती, त्याची गरिबी काढली, पण तुम्ही हे नाही बघितलं की अस्मीने पायात पाय टाकला दादाच्या आणि म्हणून तो पडला. अली शॉक. तिलोत्तमा बोलली, म्हणजे तुला काय म्हणायचंय, मला दिसत नाहीये, मी बघितलं नाही? हा, मला असं नाही वाटत मॅडम, पण मी जेवढं तुम्हाला ओळखते ना, तुम्ही नेहमी सत्याची बाजू घेता. तेच तू बघितलं, तिलोत्तमांकडे बघितलं, अस्मी खरंय काय, तुझी चूक आहे का? सॉरी. तर देवा बघ काय होणार, काय होणार. ऐश्वर्या तुझ्याकडे बघितलं त्यांनी.
सगळं प्लॅनिंग केलं.
सॉरी, शॉक अस्मी. ऐश्वर्याने पलटी मारली एन टाइमाला. शॉक शॉक, बघ रागाने बघतेस, व्हेरी गुड. आणि आई भडकली, ए अस्मी, हा काय केलंस तू, हे कुठे लक्ष आहे तुझं? तुझ्यामुळे मी या विचारा सखदेवला म्हणाले काहीतरी, सखदेव सॉरी, हा इथून पुढे काळजी घे. बघितलं, उगाच ओरडा पडला त्यामुळे. तिकडनं सावली उगाच फुटेज काढते. Thank you Tilottama madam, तुम्ही तुमच्या संस्काराच्या हेतूने चांगले. Ready, rolling.
Mauli Ramakrishna Hari. Savlyachi janu savali या टीमकडून, कोठारे व्हिजनकडून आणि Zee Marathi कडून
तुम्हा सगळ्यांना रामनवमीच्या
हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम, जय श्रीराम.